काही मोठ्या श्रीमंत माणसाचा पोरगा नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत असावं. माझं जरी एमटेक झालेलं आहे, शिक्षण माझं चांगलं झालेलं आहे, पण माझे वडील आहेत पोस्टमन. सेंट्रल गव्हर्नमेंटची सगळ्यात कमी पगाराची नोकरी आहे पोस्टमनची. माझ्या बापानं मला गरिबीत वाढवलं, पण एक गोष्ट मरेपर्यंत सांगितली मला. मला म्हटले, गड्या आयुष्यभर लक्षात ठेव. आता म्हणे तू भाषणात तिथं व्याख्यान करतं, मला अभिमान आहे म्हणे, पण मी तुला ज्ञानाच्या काय गोष्टी सांगू म्हणे. एकच गोष्ट लक्षात ठेव, कधी कोणाला फसवून एक रुपया सुद्धा कमवू नको आणि कुणाचं मन दुखील असं तरी मरेपर्यंत वागू नको. आणि माझ्या आईनं सांगितलं, ते नशीब नावाची गोष्ट आहे का नाही माहीत नाही म्हणे, पण त्या नशिबावर शून्य टक्के विश्वास ठेवायचा. आपण उद्या काय होणार आहे, इथं बसलेले सगळे माझे मित्र जेवढे आहेत की नाही, तुम्हाला मी खरं सांगतो, तुमच्यातला प्रत्येक व्यक्ती हा येणाऱ्या भविष्यामध्ये कुठला तरी ऑफिसर होणार आहे. मला तुमच्या चेहऱ्यामध्ये ते दिसतं. फक्त काय आहे तुमच्या त्या पदाच्या मध्ये मग फक्त काय आहे, एक जिद्द आणि चिकाटी आणि तुमचं हार्डवर्क कमी पडतंय. यशस्वी आणि अयशस्वी याच्यामध्ये कुठलाच फरक नाही, फक्त फरक आहे तुम्ही देवळात कितीही शंभर वेळा नाक घासा, तुम्ही कुठलीही पोस्ट काढू शकत नाही. पण तुम्ही जर मनापासून प्रयत्न करा आणि मंदिरात मरेपर्यंत जरी नाही गेले तरी सुद्धा तुमची पोस्ट तुम्हाला निघाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नशीब बिशीब या गोष्टीवर विश्वास ठेवू नका, स्वतः करा. आणि फक्त काय होते, कितीही कठीण वाटलं आपल्याला मोटिवेशनल बरेचसे स्पीकर भेटतात, बरोबर आहे का? संदीप माहेश्वरी महाराष्ट्रात, भारतात फार मोटिवेशनल स्पीकर आहेत. सगळे तुम्हाला सांगतील की बा कॉन्फिडन्स पाहिजे, माणसामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे, कॉन्फिडन्स तुमच्या यशाचं गूढ रहस्य आहे. पण what is mean by confidence आणि how it comes, तो कॉन्फिडन्स येतो कुठून, कसा येतो, टेक्निकली कोणी सांगतंय का कॉन्फिडन्स कुठून येतो? कुठल्या दुकानात भेटतो का कॉन्फिडन्स पाहिजे? अरे नाही बाबा, आमच्यात कुठून येणार आहे? खेड्यातले पोरं आहे आम्ही, शेतकऱ्याचे पोरं आहे आम्ही. आमच्या घरी बाप कुठंतरी कामं करून येतो, त्यावेळेस कुठंतरी पैसा येतो. आमच्या बहिणीचं लग्न राहिलेलं आहे. खेड्यातले लोक आम्ही कॉन्फिडन्स आणायचा कुठून? दुकानात भेटत नाही, बाजारात भेटत नाही. मी तुम्हाला सांगतो कॉन्फिडन्स कुठून येतो. कॉन्फिडन्स तुमच्या जगण्यात येत असतो. रस्त्यानं चालताना तुम्हाला रस्त्यानं काटे पडलेले दिसले, तुम्ही ते उचलले, बाजूला ठेवले, तुम्हाला कोणीच बघितलं नाही. एक दोन किलोमीटर लांब कोणीच बघायला नाही. तुम्हाला वाटेल आपले प्रयत्न फेल गेले, आपल्याला कुणी बघितलेलं नाही, कुणी पुरस्कार दिला नाही, पण तुमचे प्रयत्न फेल गेलेले नसतात. कारण तुमच्या स्वतःच्या मनानं तुम्हाला बघितलेलं असतं, तुमच्या मनाने तुम्हाला एक पुरस्कार दिलेला असतो. तुम्ही स्वतःच्या नजरेत एक पाऊल पुढे सरकलेला असता. असं ज्यावेळेस आपल्या कर्तृत्वानं आपण स्वतःच्या नजरेत, स्वतःच्या मनात एक एक पाऊल वर चढतो, त्यावेळेस आपल्यामध्ये निर्माण होतो तो कॉन्फिडन्स. टेक्निकली कॉन्फिडन्स असा येतो. त्यामुळे कॉन्फिडन्स आपल्या जगण्यातनं येतो. जितकी जास्त संकट आहेत ना आयुष्यात, नशिबाला तुम्ही कधीच कोसू नका. संकट आहे ही गोष्ट तुमच्यासाठी फार चांगली आहे आणि कॉन्फिडन्स किती गरजेचा आहे. बिलगेट नावाचा माणूस, त्याला विचारलं, "What is the secret of your success?" तुमच्या यशाचं गूढ रहस्य काय आहे? बिलगेट म्हटला, "The confidence which I have, that is the secret of my success." माझ्याकडे जो कॉन्फिडन्स आहे, तुम्हाला ओव्हर कॉन्फिडन्स वाटू शकतो, तुम्हाला अहंकार वाटू शकतो, पण माझ्याकडली सगळी प्रॉपर्टी तुम्ही काढून घ्या, मला एक दहा बाय दहाची खोली द्या, एक माझा कम्प्युटर द्या, मरायच्या आधी परत मी एवढी प्रॉपर्टी निर्माण करू शकतो. एवढा आत्मविश्वास मला आजही आहे आणि तो आत्मविश्वास आपल्या यशाचं रहस्य असतं, लक्षात ठेवा. एक दिन बोला मुझसे मेरा नसीबा, मेरे बगैर तू हिल भी नहीं सकता. नशिबाचं माझं भांडण झालं. त्या नशिबाला मी मानत नाही. खेड्यातला पोरगा आहे. आज काल दिल्लीत माझा आग्र्याला कार्यक्रम होता. एका कार्यक्रमाला सगळे क्लास वन, क्लास टू चे पोस्ट वाले लोक होते. त्या कार्यक्रमात तो कार्यक्रम झाल्यानंतर दहा बारा कलेक्टर लोकांनी माझी सही घेतली. त्यावेळेस मला वाटलं की अनंत राऊत, कुछ तो अपन ने किया है. मग त्यावेळेस विचार केला, नशिबावर जर विश्वास ठेवत बसलो असतो तर गावात राहिलो असतो. नशिबावर विश्वास ठेवून चालणार नाही. नशिबाचं आणि माझं भांडण झालं. एक दिन बोला मुझसे मेरा नसीबा, मेरे बगैर तू हिल भी नहीं सकता, जो ठान लिया मैंने आज वो किसी भी कीमत पर टल नहीं सकता. तो हम भी अकड़ के लफ्ज बयां करने लगे, इजहार करते हम आपकी ताकत का, जानते हैं जो बिछड़ा नसीब से बिना नसीबा मिल नहीं सकता, पर इतना भी घमंड मत करे मेरे रहनुमा, क्या हुआ जो मेरी डोर है तेरे हाथों में, अबे कयामत जानती है कि मेरे बगैर तू भी एक कदम चल नहीं सकता. आपण आहे नशीब, माझ्याशिवाय नशीब काही करू शकत नाही. मला मारायचं म्हटलं तरी माझ्या पावलांची नशिबाला गरज आहे, लक्षात ठेवा. पण नशीब तेवढ्यावर शांत बसलं नाही. घरी गेलं, अभ्यास केला त्यानं, अनंत राऊतला विरोध करायचा आहे बाबा. ते नशीब फार मोठमोठी उदाहरणं घेऊन आलं. विजय माल्या, त्याचं पोरग करोडपती आहे. काय आहे त्याच्याकडं? स्वतः कमावलेला आहे, नशिबानं कमावलेला आहे. अनंत मला नशीब म्हटलं, यांच्याकडे काय आहे? मी आहे. तू किती लढत राहा म्हणे, काय करू शकशील? नशीब माझ्याकडे आलं, पण शेतकऱ्याच्या पोरानं त्याला उत्तर दिलं, परत ते नशीब माझ्याकडे फिरून आलं नाही. झुंझला के बोला फिर से मेरा नसीबा, तू कितना भी लड़ ले जिंदगी से, यही घूमता रह जाएगा और वो नसीब का मालिक बिना कुछ किए ही सोने की सेज पे बैठ जाएगा. तो हम भी मुस्कुरा कर बोले, चलो मान गए, आपने लिख दिया आपकी बात हमारे दिमाग के पेज पर, जाने कितने गधों को उठा के रख दिया आपने कुबेर की सेज पर, लेकिन हजार कठिनाइयों से उबार सके खुद को, ये जज्बा उनके पास कहाँ है? हजार कठिनाइयों से उबार सके खुद को, ये जज्बा उनके पास कहाँ है? और माना कि उनका वर्तमान पड़ा है कुबेर के भंडार में, पर किसी छोटे बच्चे को सुनाया जाए ऐसा उनके पास इतिहास कहाँ है? इतिहास कहाँ है? हा इतिहास ऐऱ्या गैऱ्यांचा, लुंग्या सुंग्यांचा होत नसतो. इतिहास हा स्वतःच्या पायावर चालणाऱ्यांचा होत असतो. इतिहास हा झाडाखाली सावलीत बसणाऱ्यांचा होत नसतो. इतिहास सूर्याखाली उन्हात सावली देणाऱ्याचा होत असतो. त्यामुळे खऱ्या अर्थानं शेवटचं सांगतो तुम्हाला, या जगामध्ये तुम्हाला तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाचे दोन देव आपल्या घरातले, आपला बाप आणि आपली आई. त्यांच्या डोळ्यात, कारण एकदा ते या जगातनं गेले ना, तुम्ही सध्या आहात, तुमची एखादी पोस्ट काढा, तुमच्या मायबापाला तुमच्या सोबत न्या, लाल दिव्याच्या गाडीत न्या, एखाद्या ऑफिसमध्ये तुम्ही खुर्ची टाकून बसाल, त्याच्या मागं तुमच्या बापाचा तुमच्या आईचा फोटो लावा. खरं सांगतो, बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. एक दिन उसी मंदिर से आवाज आई, अबे माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है. या जगात मायबापापेक्षा श्रेष्ठ कुणी नाहीये. तुम्हाला खरं सांगतो, एकदा का त्या मातीआड गेलेली आई की परत येत नाही, आणि आई तेवढी श्रेष्ठ आहे, त्याच्यापेक्षा तेवढाच बाप सुद्धा श्रेष्ठ असतो. यात्रेतनं फिरत असताना आई बाळाला कडेवर घेते, बाप पोराला खांद्यावर घेतो, कारण आईला वाटत असतं यात्रेतली प्रत्येक गोष्ट जी आपल्या डोळ्यांना दिसते ती आपल्या पोरानं बघितली पाहिजे. पण बाप पोराला खांद्यावर घेतो कारण बापाला वाटतं ज्या गोष्टी आपल्या डोळ्यांना सुद्धा दिसल्या नाही त्या सगळ्या गोष्टी आपल्या पोरानं बघितल्या पाहिजेत, म्हणून पोराला बाप खांद्यावर घेत असतो. त्यामुळं माझं एक तुम्हाला पायाला हात लावून विनंती आहे गडे हो, फक्त एकच लक्षात ठेवा की ज्या दिवशी तुमच्या हाती पोस्ट असेल आणि ती पोस्ट निघाली, ही बातमी तुमच्या आईला तुमच्या वडिलांना कळेल, त्यावेळेस त्यांच्या डोळ्यामध्ये काय भावना असतील, तो जो अश्रूंचा बांध आहे ना आनंदाचा, तो जर तुम्हाला बघायचा असेल ना, जगातलं सगळ्यात मोठं सुख आहे ते. आज माझ्या बापाला जो अभिमान आहे ना, माझ्या घरात ते मेडल लागलेले आहेत भिंतीला, माझे वडील दररोज कुणाला तरी चहाला चहा घ्यायला आणतात आणि त्यांना मेडल दाखवतात. माझी आई म्हणते साखरेचा खर्च वाढला आपला, ती मेडल पहिले काढून टाक घरात. पण माझ्या वडिलांना माझा जो अभिमान आहे ना दादा, माझ्यासाठी दुसरी गोष्ट कुठलीच महत्वाची नाही. आई आणि वडील यांच्यासाठी तुम्हाला खरं सांगतो, एक मित्र म्हणून मी काही मोठा काही ज्ञानी माणूस नाही, पण खेड्यातनं थोडा शहरामध्ये निघालेलो माणूस आहे मी, आणि शहराच्या वाटा घेऊन परत गावात सेटल होणारा माणूस आहे मी. त्यामुळं एक गोष्ट माझी मनापासून ऐका, मी तुम्हाला काय सांगतोय काय नाही, दहा मिनिटं बोललो, बारा मिनिटं बोललो, पण एक गोष्ट फक्त मरेपर्यंत लक्षात ठेवा, तुम्ही पोस्ट काढू शकता, तुमच्याशिवाय दुसरा कुणीच नाही. मी नाही काढू शकत, या जगातला कुठलाच व्यक्ती काढू शकत नाही. आणि याला तुकोबांनी सांगितलं, असाध्य ते साध्य करीती सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. मोठमोठ्या मोटिवेशनल स्पीकरकडे जायची गरज नाही. आपल्या महाराष्ट्रातले तुकोबा सांगतात. संदीप माहेश्वरींनी काय सांगितलं, जगात ती गोष्ट इम्पॉसिबल नाही ज्या गोष्टीबद्दल तुमच्या मनात नाही नाही.
हे साडेतीनशे वर्षापूर्वी तुकोबांनी सांगून ठेवलं, ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. दगड फोडून झाड आतमध्ये जाते, माहिती आहे ना तुम्हाला? पाण्याच्या शोधात झाडाच्या मुळा मुळा किती नाजूक असतात, दगड फोडून आतमध्ये जातील असं वाटत नाही. हे अशक्यप्राय काम कशानं होते? ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी, नोवे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाढतो चिवरी. जोपर्यंत आपल्या मनात नाही नाही तोपर्यंत या जगातली कुठलीच गोष्ट अशक्य नाही. त्यामुळं नदीत प्रत्येक दगड पळताना ओबडधोबड असतो, हळूहळू नदीतला प्रत्येक दगड हा गोल होत जातो. पाण्यामध्ये एवढी ताकद आहे, हळूहळू तो दगडाचा आकार बदलतो. मला वाटतं तुमच्या समोर काहीही ध्येय असू द्या, तुमच्या समोर पोलीस भरती, P S I, S T I, U P S C, I P S, collector, कुठलंही स्वप्न असू द्या, ते प्रत्येक स्वप्न बघण्याची ताकद तुमच्यामध्ये जर आहे तर ते पूर्ण करण्याची ताकद सुद्धा तुमच्यामध्ये आहे. त्यामुळे घरी जाऊन एकदा परत हे आपलं बोलणं झाल्यानंतर एकदा शांततेत रात्री लिहून काढा कागदावर की मला काय व्हायचंय, जे व्हायचंय ते ठरवा. पंतप्रधान ठरवा, राष्ट्रपती ठरवा, काय ठरवायचं ते ठरवा, I P S ठरवा, काही मोठं पद ठरवा, ते पद तुम्ही शंभर टक्के प्राप्त करू शकता. एवढा कॉन्फिडन्स मला तुमच्या सगळ्यांवर आहे. मी तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.